नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि Sunny Vlogsमध्ये. तर आम्ही आज शॉर्ट व्हिडिओ करतोय. तर शॉर्ट व्हिडिओचा आपण काय चाललंय शॉर्ट व्हिडिओमध्ये हे तुम्हाला बघायला भेटेल. हे पण इकडं बसले, ताई पण आहे तिकडं, आमू पण आहेत. आमू बघा कशा बसलेत. हे बघा दक्ष कुठं चढलाय, हे बघा एकटाच चढलाय किचनवरती आणि हात धुतोय. हे बघा, बघू बघू
आता उतर बघू.
तोंड, तोंड बघू. हे असंच व्हायचं असतंय बाई तोंड. नीट धू. हा चल तोंड पुस इकडे. कुठला?
वारी.
खाली उतर. मी नाही उतरत.
मी उठतो.
बघा बघा कसा उतरतोय, बघा बघा बघा. आता उतर की. काय काय
उडी मारू.
हा मारतो वय उडी.
उडी.
बघू कसा मारतो उडी.
हाताचा.
नाही, मी नाही धरणार, मी नाही धरणार.
दर.
1 2 3, 1 2, 1 2 3,
लाडी पडलं.
सरक. हा हो हो, समजा मी हरवले तर काय कराल तुम्ही?
पेपरमध्ये जाहिरात देईन.
हो पण पेपरमध्ये काय लिहिणार?
जो कोण आणून देईल त्याला 2 लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात येईल.
हा.
बघू कसं झालंय बघू.
2 लाख म्हणलं का 2000 म्हणलं? तर बघा आमचा शॉर्ट व्हिडिओ करून झालाय आणि खूप जोक झाला
जा त्या पोराला आता खेळायला जा तुझी तू.
अगं तिथं लय चाबर आहे गावात.
त्याच्यामध्ये. आणि घरात बघा कसला गोंधळ चाललाय, तुम्हाला दाखवते एक मिनिट.
चॅनल कसा वाटतोय काय ते सबस्क्राईब करा.
आई बघा कसा नाचायला लागलाय. हो बघा, बघा. हा बोल ना तू, काय बोलायचंय?
थांब ना. आमच्या चॅनल कसा आवडला?
हा कसा वाटला?
कसा वाटला?
आमचे व्हिडिओ कसे वाटतात?
आमच्याकडे कसे वाटते?
अरे नीट बोल ना.
अरे ध्यान देना.
हं.
दक्ष मला पाय सायकल चालवत होतो तेव्हा दक्षने मला पाईप मारले आणि सायकल पण दक्षने सायकल तिथं मोठ्या गाडीपाशी चालवली ती आणि दक्षने मला पाईपनं मारलं.
तुला कोणी मारलं दक्षी?
असं बोलावलं असं सापडलाच म्हणलं.
कोणी?
आयुलीच.
आयूनं मारलं तुला? आणि तू मारलंस का आयूला?
तू म्हणा पोरा.
आयुली मी आयुली आयुली मला मारलं.
कानपड खाशील का सांगते आता. कान वडायचा का तुला?
होय, आणि तू मारलंस का आयूला?
हा. इथं बी मारलं, इथं बी मारलं.
आणि पाईप कोणी मारली?
आयुलीच.
आयून पाईप कोणी मारली पाईप?
आयुलीच मारले मला.
होय, आणि तू नाही मारलंस आयूला?
हा, मारलं.
खोटं बोलू नको, खरं बोल.
मारलं.
छोट कोण आहे? छोट कोण आहे?
आयुष.
हा.
मम्मी, आयुला उचल ग जरा.
तू पाय.
मम्मी, आयुषला उचल.
हा. मोठं कोण आहे?
आयु.
कोणी? सॉरी म्हण.
सॉरी.
अगं.
चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोण व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.